वंदे मातरम. नमस्कार देशबांधवांनो, मी राजन वडके. Rajan's Desk चॅनलवर तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतीवीरांची. मित्रांनो, मालिकेतील या भागात ऐकूयात जीव धोक्यात घालून इंग्रजांच्या अनेक गुप्तवार्ता नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यापर्यंत पोहोचवणाऱ्या देशाच्या पहिल्या महिला गुप्तहेर सरस्वती राजमणी यांची रोमांचकारी कहाणी. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुमच्या काही सूचना असतील तर अवश्य कळवा. मित्रांनो, देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्षे उलटून गेली आहेत. आजच्या पिढीला स्वतंत्र भारताचा अभिमान आहे, पण केवळ स्वातंत्र्य दिन किंवा प्रजासत्ताक दिनाच्या प्रसंगीच लोकांना या देशाच्या हुतात्म्यांची आठवण येते. ज्यांनी या देशासाठी सर्वस्व अर्पण केलं त्या सर्वच शूर क्रांतीवीरांची आपल्याला माहिती नाही, हे खेदजनक आहे. त्यामुळेच पहिली भारतीय महिला गुप्तहेर म्हणून ओळख असलेल्या सरस्वती राजमणी यांचंही नाव अज्ञात क्रांतिकारकांच्या यादीत गेलं आहे. चला तर ऐकूयात सरस्वती राजमणी यांची रोमांचकारी कहाणी. सरस्वती राजमणी यांचा जन्म 11 जानेवारी 1927 या दिवशी बर्मा म्हणजे सध्याचे म्यानमार या देशात रंगून येथे अत्यंत सधन अशा तमिळ भाषिक भारतीय कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांची सोन्याची खाण होती. ते रंगूनमधील सर्वात श्रीमंत भारतीयांपैकी एक होते. त्यांचं कुटुंब भारतीय स्वातंत्र्य चळवळीचं कट्टर समर्थक होतं. त्यासाठी ते मोठ्या प्रमाणावर आर्थिक सहाय्य देखील करत असत. सरस्वती 10 वर्षाच्या असताना महात्मा गांधी त्यांच्या घरी आले होते. तेव्हा ही लहान मुलगी बंदूक घेऊन शूटिंगचा सराव करत होती. सरस्वतीचा तो सराव पाहून गांधींना आश्चर्य वाटलं. अहिंसेचा धडा शिकवणाऱ्या गांधींनी सरस्वतीचा शूटिंगचा सराव पाहिल्यावर त्यांनी तिला हा मार्ग सोडण्यास सांगितलं. हिंसेनं कोणालाही फायदा होत नाही असं तिला सांगितलं. त्यावर 10 वर्षाच्या सरस्वती हिनं त्यांना उत्तर दिलं की घरावर दरोडा टाकण्यासाठी आलेल्या दरोडेखोरांना मारलं जातं. इंग्रज हे सुद्धा आपल्या देशात दरोडेखोर म्हणून आले आहेत. त्यांना शूट करणं आवश्यक आहे. सरस्वतीची प्रतिक्रिया ऐकून महात्मा गांधी अवाक झाले. काही वर्षानंतरचा तो काळ असा होता जेव्हा नेताजी सुभाषचंद्र बोस आझाद हिंद फौजेच्या उभारणीत सक्रिय होते. नेताजी सुभाषचंद्र बोस भारतीय स्वातंत्र्य परिषदेसाठी रंगूनला आले होते. त्यावेळी झालेल्या सभेमध्ये नेताजींनी लोकांना स्वातंत्र्य लढ्यासाठी आर्थिक मदत करण्याचं आवाहन केलं.
त्या सभेला 16 वर्षांची सरस्वती देखील उपस्थित होती. ती नेताजींच्या भाषणानं इतकी प्रभावित झाली की तिनं आपल्या अंगावरील सर्व दागिने काढून दान केले. एका मुलीनं आपले सर्व दागिने येथे दिले आहेत अशी माहिती नेताजींना मिळाली. तेव्हा नेताजी स्वतः ते दागिने घेऊन त्यांच्या घरी पोहोचले. नेताजींनी ते दागिने परत केले. तेव्हा सरस्वतीने दागिने परत घेण्यास स्पष्ट नकार दिला. हे दागिने देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी माझं छोटंसं योगदान म्हणून मी स्वेच्छेने दिलं आहेत, असं तिनं सांगितलं. त्या मुलीची जिद्द पाहून नेताजी खूप प्रभावित झाले. सरस्वतीचं देशाप्रती असलेलं प्रेम आणि समर्पण भावना पाहून त्यांना खूप आनंद झाला. नेताजींनी सरस्वती हिचा आझाद हिंद फौजेच्या गुप्तचर विभागात समावेश केला. सरस्वती राजमणी वयाच्या 16व्या वर्षी भारताच्या एक तरुण गुप्तहेर म्हणून स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाल्या. लहान वयातच त्यांनी मोठी जबाबदारी स्वीकारली. माहिती मिळवण्यासाठी सरस्वती या मुलाच्या वेशात इंग्रजांसाठी काम करत असत. त्यांच्यासोबत अन्य सदस्यही होते. इंग्रजांची गुप्त माहिती गोळा करून नेताजींकडे पाठवणं ही सरस्वती यांची जबाबदारी होती. आझाद हिंद फौजेबाबत इंग्रजांना कोणतीही माहिती कळू नये यासाठी कठोर नियम होते. एखाद्या कामगिरीत इंग्रजांनी पकडल्यास त्या शत्रूला कोणतीही माहिती मिळू नये यासाठी गुप्तहेराला स्वतःला गोळी झाडून बलिदान द्यावं लागेल अशी शिकवण या गुप्तहेरांना देण्यात आली होती. दुसऱ्या महायुद्धादरम्यान इंग्रजांची गुप्त माहिती मिळवण्यासाठी सरस्वती यांना कलकत्ता येथील ब्रिटिश लष्करी तळावर कामगाराच्या वेशात गुप्तहेर म्हणून पाठवण्यात आलं होतं. तिथं काम करत असताना 1943मध्ये नेताजींच्या हत्येचे ब्रिटिशांचे कारस्थान उघड करण्यात सरस्वती यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. नेताजी जेव्हा भारतीय सीमांना गुप्त भेटी देतील तेव्हा त्यांची हत्या करायची असा इंग्रजांचा कट होता. मात्र सरस्वती यांच्या कामगिरीमुळे इंग्रजांचा डाव अयशस्वी ठरला. सुमारे 2 वर्षे सरस्वती आणि त्यांच्या काही महिला सहकाऱ्यांनी मुलांचा वेश धारण करून इंग्रजांच्या तळावर काम करून तेथील हालचालींची माहिती नेताजींपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. यावेळी सरस्वती यांनी आपलं नाव मणी असं ठेवलं होतं. एकदा त्यांच्या एका साथीदाराला ब्रिटिश सैनिकांनी पकडलं. त्यावेळी स्वतःवर गोळी झाडून घेण्यासाठी तिच्याकडे पिस्तूल नव्हतं.
अशा स्थितीत इंग्रज आपल्यावर अत्याचार करतील आणि आझाद हिंद फौजेच्या मिशनची माहिती मिळवतील याची सर्वांना धास्ती वाटत होती. यावेळी सरस्वती यांनी आपल्या साथीदाराला सोडवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी नर्तिकेचा वेश धारण केला आणि इंग्रजांच्या छावणीत प्रवेश मिळवला. तिथं इंग्रज अधिकाऱ्यांच्या मद्यात अंमली पदार्थ मिसळून सर्वांना बेशुद्ध केलं आणि आपल्या सहकार्याची सुटका केली. तिथून पळून जात असताना मात्र गेटवर असलेल्या एका सैनिकानं त्यांच्यावर गोळीबार केला. त्यातील एक गोळी सरस्वती यांच्या पायाला लागली. जखमी अवस्थेत त्या आपल्या साथीदारासह एका झाडावर बराच काळ लपून राहिल्या होत्या. इंग्रजांची शोध मोहीम संपल्यानंतर अतिशय कष्टानं त्या दोघी आपल्या कॅम्पपर्यंत पोहोचल्या. पायाला गोळी लागून बराच काळ गेल्यानं सरस्वती यांचा पाय अधू झाला. त्यामुळं नंतर त्यांना लंगडतच चालावं लागत होतं. त्यांच्या या शौर्याची दखल घेऊन नेताजींनी त्यांची आझाद हिंद फौजेच्या चीफ ऑफ स्टाफ म्हणून नियुक्ती केली. ते कामही त्या निष्ठापूर्वक करत राहिल्या. दरम्यान दुसऱ्या महायुद्धानंतर सरस्वतीच्या वडिलांनी रंगूनमधील सोन्याच्या खाणीसह त्यांची सर्व संपत्ती इतरांना दिली आणि कुटुंबासह ते भारतात परतले. सरस्वती यांची नेताजींवर अपार श्रद्धा होती. त्यांच्यामुळेच सरस्वती या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होण्यासाठी प्रेरित झाल्या. आझाद हिंद फौजेची आणि भारताची पहिली महिला गुप्तहेर म्हणून महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या सरस्वती राजमणी यांचं नंतरचं आयुष्य अज्ञातवासात गेलं. एका वृत्तपत्राने 2005मध्ये त्या मद्रासमध्ये राहत असल्याची बातमी दिली, तेव्हा त्या पुन्हा प्रकाशात आल्या. खूप संघर्ष केल्यानंतर त्यांना स्वातंत्र्य सैनिकाचं पेन्शन मिळू लागलं, जे त्यांनी नंतर सुनामीग्रस्तांना मदत निधीसाठी दान केलं. भारताच्या या पहिल्या धाडसी महिला गुप्तहेरानं 13 जानेवारी 2018 या दिवशी अखेरचा श्वास घेतला. सरस्वती राजामणी यांनी त्यांचं आत्मचरित्र लिहिलं आहे. त्यांचं आत्मचरित्र हार नहीं मानूंगी या नावानं हिंदीत प्रकाशित झालं आहे. भारत माता की जय.